समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी बाबासाहेब ठोंबरे यांच्यावर आज सकाळी भर रस्त्यात गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे ठोंबरे हे वारी परिसरातून कोपरगाव येथील समता पतसंस्थेत कामानिमित्त येत असताना बेट नाक्याजवळ काही अज्ञात इस्मांनी त्यांना अडवले हल्लेखोरांनी तू काका कोयटे यांचे सोशल मीडियाचे पेज हँडल करतोस का त्यांचे सोशल मीडियाचे काम करतोस का अशी विचारणा करत अचानक ठोंबरे यांना जबर मारहाण केली त्यांना तातडीनेमुळे हॉस्पिटल कोपरगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या घटनेची माहिती मिळताच सप्तनागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी व संचालक मंडळ बोटा सखेडे कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले हल्लेखोराड विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली दरम्यान समता पतसंस्थेचे संचालक संदीप कोयटे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना घटनेची सविस्तर माहिती दिली निष्पाप कर्मचाऱ्यांवर अशा प्रकारे हल्ला होणे अत्यंत गंभीर बाब असून पोलिसांनी तात्काळ आरोपींचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली या घटनेमुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी बाबासाहेब ठोमरे आज सकाळी वारीवरून त्यांच्या घरून ते समतामध्ये ड्युटी करता येत होते त्यावेळेस सकाळी बेट नाक्याच्या जवळ त्यांना एक चार पाच गुंडांनी अडवलं आडून त्यांना तिथं त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांना तिथं विचारण्यात आलं की तुम्ही काकासाहेब कोयटेंचं सोशल मीडियाचं पेज हँडल ऑपरेट करतात का तो म्हणे मी काही करत नाही विषय तेवढे आमच्याकडं प्रूफ आहेत की सगळे सोशल मीडियाचे पेजेस हे तुम्हीच हँडल करतात आणि त्याला तिथं जोरदार मारहाण करण्यात आली त्याचे कपडे फाडण्यात आले आणि अशी एक दहशत कोपरगावमध्ये निर्माण करण्याचं काम हे आता नाईलाजाने सांगावं लागतं की आता विरोधी पार्टीकडून हे काम करण्यात आलेलं आहे आमचा काय हा कुठला राजकीय स्टंट नाही एक साधा कर्मचारी आहे जो त्याचा रोजगार करता आशा आशा रोजगार भागवण्याकरता समतामध्ये येतो आणि अशा बारीक अशा छोट्या रोजगार कामगारांना तुम्ही जर धमकवणारा असाल दहशत निर्माण करणारा असाल तर आमचा नाईलाज होईल आज कोपरगावातली जनतेमध्ये इलेक्शनचं वातावरण आहे आणि हे वातावरण शांततेमध्ये कोपरगावच्या निवडणुका पार पाडाव्यात अशी आमची निर्भीळ इच्छा आहे परंतु जर विरोधी पक्षाकडून जर अशा काही गोष्टी होत असतील तर नाईलाज असतो आम्हालासुद्धा नको त्या लेवलला जावं लागेल खरं ला तर आम्ही ह्याच्याकरताच ह्या विषय वाढायला नको म्हणून आज पोलिस स्टेशनमध्ये आलेलो आहोत आम्ही तीन दिवसापूर्वीसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो आणि आम्ही समता तर इथं अर्ज दिलेला आहे की समताची बदनामी करून फसवणुकीचे एक मजकूर सोशल मीडियावर टाकण्यात आलेले आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी तर पोलीस साहेब आम्हाला तीन दिवसापासून सांगताहेत की त्या माणसाचा शोधच लागत नाही आहे अरे हा टेक्नॉलॉजीचा जमाना आहे आणि टेक्नॉलॉजीच्या जमानामध्ये तुम्हाला जर मोबाईल नंबरचा शोध लागत नसेल तर हे कोणाच्या दबावामध्ये काम करतायत हे आपल्या सगळ्यांना कळतं आहे आणि हा दबाव जर ते असंच वाढणार असतील तर जनता थांबणार नाही मग विनाकारण नको त्या गोष्टींचा उद्रेक झाला कोपोरवामध्ये काय होतं आपण इतके दिवस शांततेमध्ये कोपोरवामध्ये राहतो आहे शांततेमध्ये काम काज करतो आहे आज व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांमध्ये दहशतवाद निर्माण करायचं काम असेल कर्मचाऱ्यांना मारहाण करायचं काम असेल बदनामीकारक मस्कूर टाकायचं काम असेल हे सगळे उद्योग आता विरोधी पक्षांकडून चालू आहे त्याच्यामुळं ही दहशत कशी थांबवायची याचीच विनंती करण्याकरता आम्ही आज इथं पोलीस स्टेशनला आलो आहोत आमच्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत तो कर्मचारी तक्रार सुद्धा दाखल करतो आहे आत्ता तो हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलेला आहे आल्यानंतर त्याच्यावर आम्ही ते तक्रार सुद्धा दाखल करणार आहोत पण आज मीडियाच्या माध्यमातून आमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून पोलिसांना एकच सांगणं आहे की साहेब ही जी काय दहशत चालली आहे ही थांबवायची जबाबदारी आज तुमच्यावर आहे आज या पोलीस प्रशासनाला विनंती आहे की साहेब ही कोपरगावची दहशत थांबवा विरोधकांना विनंती करून काय उपयोग नाही कारण आम्ही त्यांना विनंती करून थकलो की दहशतवाद काम करू नका आता आमची एकच अपेक्षा आहे की कोपरगाव पोलीस स्टेशननी गावात जी दहशत चालू आहे ह्याच्यात कारवाई करून त्यांनी दहशत थांबवावी अजूनपर्यंत आम्ही जो अर्ज केलेला आहे त्याचा एफ आय आरसुद्धा दाखल करून घेण्यात आलेला नाही आणि ना आत्तासुद्धा एफ आय आर दाखल करता की नाही हेच आम्हाला बघायचं आहे काय होतं आहे मग जनता हातबल होईल विनाकारण आम्हाला आमच्या संरक्षणार्थ आम्हाला सगळ्यांना पुरुषमध्ये येऊन बसावं लागेल तरच आमचं रक्षण होईल नाही तर आम्हाला कोणी वाचू शकणार नाही ही एक मोठी एक शक्ती आहे त्या शक्तीपुढं आम्ही नाही पुढे पडू शकणार ही पुढं आम्ही नाही पुढे पुढू शकणार जनता यांना नक्की यांना प उत्तर देणार मतदानाच्या माध्यमातून जनतेना उत्तर देणार पण दशेच्या माध्यमातून आम्ही व्यापारी माणूस आहोत आम्ही यांना उत्तर देऊ शकणार नाही म्हणून आमचं पुरुष विनंती आहे की साहेब आम्हाला वाचवा